तुम्हाला अख्ख्या पुण्यात कुठेही मिळणार नाहीये. फक्त 2.5 रुपयापासून आपल्या इथं कंदील आहेत. चला आपण तिकडे मागं पण जाणार आहोत. हे मला मार्जिनही भरपूर मिळतं असणारे सगळे जे कंदील आहेत ते इंडियन कंदील आहेत आणि कलर रेंज तुम्हाला डिझाईन्स अवेलेबल आहे. सर्व खूप सुरेख आहेत MDF मधले. हे बघा, हा शेप पण थोडासा कंदीलमध्ये तुम्हाला बघा असे भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत. वरून खालून तुम्हाला हा प्रकाश असा पडणार आहे. जसं मध्ये आपल्याकडे सगळ्या पॅटर्न आहेत. लामण दिवे आहेत, दिवे चालू होत. विजयश्री राखी यांच्या इथं तुम्हाला होलसेल कंदील, आकाश कंदील मिळणार आहे. ही बिल्डिंग आहे गायत्री भवनची बिल्डिंग. झटपट लोकेशन बघून घेऊया. जे झाड आहे तिथं आहे मनीष मार्केट, raviwarpeth पुण्यातील मनीष मार्केट. कुठेही वळायचं नाही, सरळ पुढे यायचं. ह्या पिवळ्या बिल्डिंगमध्ये आपल्याला जायचं आहे. इथून रस्ता आहे पहिल्या मजल्यावर. जी पिवळी बिल्डिंग आहे ती आहे गायत्री भवन. फर्स्ट फ्लोअरवर विजयश्री राखी येथे आपल्याला जायचं आहे, जिथे तुम्हाला होलसेल कंदीलची खरेदी करता येणार आहे. Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण raviwarpeth pune येथे असलेल्या विजयश्री राखी या शॉपला भेट दिलेली आहे, जिथे तुम्हाला कंदीलमध्ये, आकाश कंदीलमध्ये सर्व व्हरायटी एकाच छताखाली खरेदी करता येणार आहे. आपला स्वतःचा कारखाना आहे. आपल्या इथं 12ही महिने वेगवेगळ्या प्रकारचे कंदील आपल्या इन हाऊस बनवले जातात, ज्यामुळे पुण्यामध्ये सगळ्यात होलसेल, सगळ्यात कमी रेटचे कंदील तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. तुम्ही महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेरून कुठूनही या, तुम्हाला ट्रॅव्हलिंगच्या खर्चासोबतच आपल्या इथले जे भाव आहेत ते नक्कीच परवडणार आहे. असे भाव तुम्हाला अख्ख्या पुण्यात कुठेही मिळणार नाहीये. फक्त 2.5 रुपयापासून आपल्या इथं कंदील आहेत, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळेल. सगळ्यात मोठा कंदील आपल्या इथं अगदी प्रीमियम क्वालिटीचा म्हटला तर 1000पर्यंत तुम्हाला बघायला मिळणार आहे. काय काय व्हरायटी आहे येणाऱ्या दिवाळीसाठी तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये विक्रीसाठी किंवा फेस्टिवल बिझनेससाठी कोणकोणती व्हरायटी खरेदी करता येणार आहे, कंदिलासोबत काय काय व्हरायटी असणार आहे, चला झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. जिथे आपल्याला अशा प्रकारचे बघा कंदील चालू होतात. यामध्ये तुम्हाला पॅकेट टू पॅकेट माल घेणं गरजेचं राहणार आहे. इथे तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाहीये, असे सुंदर पॅकिंगमध्ये येणार आहे. आणि तुम्ही कुठेही असाल तरी हे इतकं पॅकिंग व्यवस्थित असतं, ज्यामुळे आतल्या कंदीलला काही प्रॉब्लेम होत नाही. यामध्ये आपल्याकडे 100पेक्षाही जास्त डिझाईन्स आणि पॅटर्न अवेलेबल आहेत. कलर रेंज वेगवेगळे अवेलेबल राहणार आहेत आणि अगदी 2.5 रुपयापासून तुम्ही इथं कंदील बघू शकता. पुढे तुम्हाला घेताल तसे रेट हळूहळू वाढत जातात. प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला पॅटर्न अवेलेबल राहणार आहे. अशा प्रकारचे तुम्हाला लटकन वगैरे हवे असतील तर ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. या बाजूला आपण जे बघत आहोत हे सगळे एखाद्या मॉलमध्ये तुम्ही जशी खरेदी करता त्या पद्धतीने तुम्हाला इथं खरेदी करता येणार आहे, ज्यामुळे तुमचा वेळ वाचणार आहे. तुम्ही दुरून कुठूनही येत असाल तर तुमचा वेळ वाचणार आहे. तो कसा, हा जो तुम्ही इथं आकाश कंदील बघत आहात याचाच पॅटर्न तुम्हाला खाली बॉक्समध्ये बघायला मिळतो अशा पद्धतीने, आणि हा पूर्ण फोल्डमध्ये असतो.
आता हा जो आकाश कंदील बघत आहात हा अशा पद्धतीने फोल्डमध्ये असणार आहे आणि अगदी लाईट वेट आहे, ज्यामुळे तुम्ही क्वांटिटी खरेदी करू शकता. प्रत्येक आकाश कंदील उघडून इथं दाखवलं आहे. हे सर्व फोल्डेबल पॅटर्न आहे. फोल्डेबल पॅटर्नमध्ये तुमची नजर जात आहे तिथपर्यंत तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार आहे. एकदम मोठ्यात मोठे आकाश कंदील सुद्धा यामध्ये अवेलेबल आहेत. ती मागची लाईनला आहे. चला आपण तिकडे मागं पण जाणार आहोत. हे बघा, प्रत्येक फोल्ड आहे. इथे खाली असे छोटे आकाश कंदील आहेत. क्वांटिटी तुम्हाला हवी तेवढी मिळणार आहे. फेस्टिवल बिझनेससाठी जर तुम्ही खरेदी करत असाल तर तुम्ही नक्की इथे येऊ शकता, कारण इथे तुम्हाला जे रेट मिळणार आहे असे रेट तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही. हे सगळे मोठ्या आकाश कंदीलची रेंज आहे. या बाजूला पुढे पण आपण बघूया. इथे वेल्वेट आकाश कंदील आहेत बघा, डबलवाले आकाश कंदील, सिंगल वेल्वेटवाले, यामधले साईजेस आहेत. ही सगळ्यात छोटी साईज आहे फोल्डेबलमध्ये आणि फोल्ड करून हे अगदी एवढे होतात आणि यामध्ये तुम्हाला मार्जिनही भरपूर मिळतं. हे प्रत्येक बॉक्समधून खरेदी फक्त होलसेल व्हायला पाहिजे, सिंगल तुम्हाला इथं कोणतीही खरेदी करता येणार नाही. होलसेलमध्ये तुम्ही हवा तो पॅटर्न हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये खरेदी करू शकता. यामध्ये तुम्ही हे बघा, हे पूर्ण ट्रेडिशनल आकाश कंदीलची व्हरायटी मी तुम्हाला इथं दाखवली आहे. आता हे सुद्धा तुम्ही बघत आहात, हे कागदी आहेत आणि फोल्डेबल आहे. याचा फोल्ड बघा, आता हा राऊंडवाला आहे, याचा फोल्ड हा एवढाच होतो आणि अशा पद्धतीने तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये येतो. त्यामुळे तुम्हाला क्वांटिटीमध्ये माल खरेदी करता येणार आहे. क्वालिटी बेस्ट असणार आहे. सगळे जे कंदील आहेत ते इंडियन कंदील आहेत आणि ट्रेडिशनल आहेत. साईज बघा, कंदीलची साईज बघा, एकदम मोठी साईज आहे इथे. हे बघा, हे सगळे कापडी आहेत, कागदी आहेत, कागदी आकाश कंदील. जिथं नजर जाईल तिथे तुम्हाला कंदीलच कंदील दिसतायत. थोडंसं पुढे जाऊ, कस्टमर आहे तिथे. बघा, इथं मोठ्यांमध्ये पण तुम्हाला 3D आकाश कंदील या वर्षीचा ट्रेंड आहे.
100 आहे की नाही कचरा?
या बाजूला तुम्ही बघत आहात हा वेल्वेट वाला आहे, हा वेल्वेट आकाश कंदील आहे, हा वेल्वेट आकाश कंदील आहे बघा, सुंदर व्हरायटी. यामध्ये ही जी बघत आहोत सगळ्यात छोटी साईज आहे आणि मग हळूहळू मोठी साईज होत जाते. बघा इकडे बघा, आकाश कंदीलचे पॅटर्न एकदम सुंदर पॅटर्न आहे बघा हा. आणि हा सगळ्यात मोठ्या साईजचे आकाश कंदील जे वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला बघायला मिळतील. सगळ्यात मोठी साईज आहे ही. त्या बाजूला आपण जे कंदील सगळे पाहिलेले आहेत हे सगळे फोल्डेबल कंदील आहेत, जे तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी अगदी लाईट वेट आहेत, क्वांटिटीमध्ये खरेदी करू शकता. आणि इथून जे पुढे बघत आहात हे फोल्ड होत नाहीत कंदील, हे असेच्या असे तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये दिले जातात आणि बॉक्स पॅकिंग एकदम परफेक्ट केलं जातं. आपण खरेदी केलेलंच आहे. तर असे बॉक्स पॅकिंग मध्ये हे बघा, असे लाईट वेट असतं एकदम. आता एवढे बॉक्स पॅकिंग आहे तरी इतकं लाईट वेट आहे आणि परफेक्ट बॉक्स पॅकिंग, सील वगैरे करून छान तुम्हाला दिलं जातं. या बाजूला पण हे कस्टमरचंच आहे सगळा माल.
आणि जो अजून हलका फुलका दुसरा असतो तो अशा पद्धतीने तुम्हाला फोल्ड करून दिला जातो. जो फोल्डेबल आपण पाहिला ना तो असा छान सील करून तुम्हाला पाठवला जातो. तर त्यामुळं तो आकाश कंदील कधी डॅमेज होत नाही किंवा तुमच्यापर्यंत अशी खराब आकाश कंदील येणार नाही. आपण त्याची पूर्ण काळजी घेत असतो. हा माल गिरायकानेच काढलेला आहे. हे मुंबईचे कस्टमर आहेत, अजूनही माल खरेदी करत आहेत आतमध्ये. तर तुम्ही अशी क्वांटिटीमध्ये होलसेल म्हणजे तुम्ही अशी खरेदी करू शकता की तुम्हाला ती विक्री करता येणार आहे. इथे तुम्हाला किरकोळ खरेदी म्हणजे 6 पीस 12 पीस नाही मिळणार, एक पीस तर त्याहूनही नाही. तुम्हाला खरेदी करायची ती फक्त विक्रीसाठी. या बाजूला तुम्ही बघतात हे सगळे बॉक्स पॅकिंगवाले कंदील आहेत आणि कापडी कंदील आहेत. ही रेंज पूर्ण कापडी कंदीलची आहे बघा. सुंदर पॅटर्न, सुंदर व्हरायटी, कलर रेंज, सायझेस सगळं काही आपल्याला इथे एकाच छताखाली बघायला मिळणार आहे. वरच्या मजल्यावर आपला स्वतःचा कारखाना आहे, त्यामुळे हे जे रेट तुम्हाला दिले जातात हे पुण्यामधील सगळ्यात होलसेल भाव असणार आहे. कोण रेट तुम्हाला फोडत नाही, कारण की पुढे जाऊन रिटेल विक्री करणाऱ्यांना त्रास होतो. तुम्ही इथं आल्यानंतर डोळे झाकून या, तुम्हाला मार्केटपेक्षाही खूप कमी रेटमध्ये इथं खरेदी करता येणार आहे. हा वर जो स्टॉक बघताय हा पूर्ण बघा आपला हा दिवाळीचा स्टॉक आहे. म्हणजे इतक्या क्वांटिटीमध्ये दरवर्षी आपल्या इथं विक्री केली जाते. या बाजूला पण 12ही महिने महिला इथं काम करत असतात, कंदील बनवत असतात आणि सुंदर असे हँडमेड कंदील आपल्या इथं अवेलेबल आहेत. कापडी कंदीलमध्ये तुम्हाला सायझेस बघा, लहान साईज पण आहेत. ही खालची लाईन लहान साईजची आहे आणि ही जी आहे ही मोठी साईज आहे. याच प्रकारे आपल्याकडे असे छोटे आकाश कंदील सुद्धा अवेलेबल आहेत बघा. खाली ज्या पॅटर्ननी तुम्हाला हवेत त्या पॅटर्ननी बॉक्सची क्वालिटी आणि पॅकिंगची व्हरायटी सगळी मस्त असणार आहे. हे बघा अशा पद्धतीचे आकाश कंदील सुद्धा आपल्याकडे आहेत. हे पणतीचे आकाश कंदील आहेत, दिसतात ना. हा सुद्धा बघा आकाश कंदील, 3D look देणारा आकाश कंदील, मिरर वर्कचा. हा फ्रेमचा आकाश कंदील म्हणतात, फ्रेम वर्क केलेला. आणि आपण थोडीशी अजून फॅन्सी पॅटर्न जे ह्या वर्षी खूप ट्रेंडिंग आहे मार्केटमध्ये ती व्हरायटी बघूया. यामध्ये आपल्याकडे बघा हे पूर्ण हे जे काम केलेलं आहे हे काम एकदम हँडवर्क मध्ये केलेलं असणार आहे. कार्विंग केल्यासारखं काम आहे आणि लाईट त्यामधून मागून सोडलेले आहेत. सुंदर व्हरायटी. यामध्ये डिझाईन्स तुम्ही म्हणत असाल तर आपल्याकडे साधारण 10-12 डिझाईन्स आहेत बघा. हे लाईन मोर पीस आहे, इथं फूल आहे, इथं सनफ्लावर आहे, इथं बटरफ्लाय आहे. 3D look थोडंसं देतात. हे पॅटर्न दिसायला एकदम सुंदर दिसतात, व्हरायटी एकदम बेस्ट आहे. आणि याला जे हे जे पॅटर्न हा जो वापरलेला आहे हे पूर्ण फ्रेमचा कट वापरलेला आहे. फ्रेम ह्या वर्षी जसं गणपतीमध्ये रॅम्बो फॅब्रिक प्रसिद्ध झालं होतं तसंच हे रॅम्बो आपल्याकडे यावेळेस आकाश कंदील आलेले आहेत, ज्यामध्ये LED light fit करून दिले, त्यामुळे त्यांचा रंग बदलतो आणि रॅम्बो पॅटर्न मध्ये ही व्हरायटी असणार आहे. एकदम सुंदर दिसतात, फॅब्रिक एकदम छान आहे आणि लाईट नसताना सुद्धा हे कंदील खूप सुरेख दिसणार आहेत, कारण की कसं आहे, दिवसाला पण कंदील दिसायला सोबर दिसायला पाहिजेत. यामध्ये तुम्ही इथे पण बघत असाल, हे पण आकाश कंदील बघा मोठ्या साईज मध्ये अवेलेबल आहेत. थोडेसे प्रीमियम क्वालिटीचे हे आकाश कंदील, ज्यावर खूप हेवी वर्क केलेलं आहे. एकदम प्रीमियम क्वालिटीचे आकाश कंदील, 2 फुटाचा आकाश कंदील आहे हा बघा, ज्यावर काम पण तसंच केलेलं असणार आहे. यानंतर यामधलीच जे आपण मोठा आकाश कंदील पाहिला त्यामध्येच आपण ही साईज बघत आहोत, मीडियम साईज. यामध्ये तुम्ही इथं बघा, हे पूर्ण काम जे आहे ना, हे एकदम हेवी वर्क केलेलं काम असणार आहे, पॅच वर्क केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला मिरर वर्क पण दिसून येईल. अशा पद्धतीने पूर्ण मिरर वर्क केलेलं आहे इथे. यानंतर तुम्हाला अशा प्रकारे फोटो फ्रेम मधली हवी असेल तर फोटो फ्रेम मधली पण आहे. स्वामी समर्थ आहेत, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त आहेत. शुभ दीपावली म्हणून नावाची हवी असेल तर ती सुद्धा आहे. हे फॅब्रिक यूज केलेलं आहे, कापड आहे, सुंदर पॅटर्न. महाराजांची पण प्रतिमा असलेले बघा, शिवाजी महाराजांची पण प्रतिमा असलेले सुद्धा आहेत. आणि हे लाईट्स मध्ये खूप गोड दिसतात, लाईट नसताना सुद्धा. गणपती बाप्पा आहेत बघा इथं, शुभ दीपावली. आणि हे जे तुम्ही बघत आहात हे तुम्हाला दिसताना कापडी दिसतायत, पण हे कापडी नाहीयेत. वर्षीचा ट्रेंड आहे हा, तुम्हाला कापडी वाटणार आहे, पण हे वापरलेलं मटेरियल आहे MDF material, ज्यामुळं एकदम मजबूत असा आकाश कंदील आहे. वर्षभर राहिला तरी दिसायला गोड दिसणार आहे. आणि कलर रेंज तुम्हाला डिझाईन्स अवेलेबल आहे, सर्व सायझेस अवेलेबल आहे. तिथे तुम्हाला मी सायझेस दाखवते. हा आकाश कंदील सुद्धा खूप गोड दिसतो. अंधारामध्ये तुम्हाला याची शॅडो मी दाखवणार आहे, पुढे व्हिडिओ कंटिन्यू राहा. यामध्ये बघा आपल्याकडे अशा प्रकारचे फोल्डेबल आकाश कंदील सुद्धा आहेत, सुंदर सुंदर रेंज आहे. आणि हे बघा MDF मधले, MDF मध्ये हा आपला अगदी ट्रेडिशनल पॅटर्न मध्ये केलेला आहे. कलर रेंज खूप सुरेख आहेत MDF मधले. ह्या वर्षीचे हे ट्रेंडिंग आकाश कंदील आहेत. हे आकाश कंदील तुम्हाला मार्केटमध्ये जास्त बघायलाही मिळणार नाहीत. आणि MDF काम मधले मजबूत आणि टिकाऊ असे हे असतात, दिसायलाही गोड दिसतात बघा. MDF मधले आकाश कंदील, ज्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर सुंदर कलर रेंज आणि पॅटर्न आणि आकार बघायला मिळणार आहेत. आणि हे पूर्ण आहेत, हे सगळे इकडे बघत आहात, हे सगळे तुम्हाला फोटो फ्रेम सारखे आहेत. आणि याला जे काम सगळ्यांना वापरलेलं आहे, हे फ्रेमचे जे कट असतात ना कडेचे, फ्रेमची काय म्हणायचं, फोटो फ्रेमची फ्रेम जी यूज केली असते ते काम मटेरियल यूज केलेलं आहे इथे. हे बघा, हा शेप पण थोडासा हटके शेप आहे, मटका शेप सारखे पॅटर्न मध्ये आहेत. सुंदर व्हरायटी. 3D लुकवाले हे जे आहेत हे पण या वर्षीचे, हे बघा अशा पद्धतीने हा 3D लुकवाला आकाश कंदील, हे बघा हे असं दिसणार 3D लुकमध्ये.
3D लुकचे आकाश कंदील, ज्यामध्ये मोर, फुलं आणि परत एकदा मोर, अशा 4 ते 5 डिझाईन्समध्ये तुम्हाला हे अवेलेबल राहणार आहे. 3D लुकचा आकाश कंदील, 3D आकाश कंदील. कापडी आकाश कंदीलमध्ये तुम्हाला बघा असे भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि साईज एकदम मोठी साईज आहे. हा जो आकाश कंदील आहे बघा, ह्याचा अजून इथं उजेड आहे, त्यामध्ये तुम्हाला एवढं मला दाखवणं शक्य नाही, कारण मागच्या बाजूला बघा त्याची कशी इमेज पडते. जसं दादा गोल फिरवतायत, दादा हलवा थोडंसं, हे बघा. आणि हा पूर्ण वरून खालून तुम्हाला हा प्रकाश असा पडणार आहे, जसं त्याच्या पाकळ्यांची हे पडते ना तशीच इमेज तुमची भिंतीवर वगैरे दिसणार आहे. बोर्डचा हा आकाश कंदील आपल्या इथं अवेलेबल आहे. यामध्ये 5 ते 6 कलर पण अवेलेबल राहणार आहेत. तर हा पॅटर्न सुद्धा ह्या वर्षीचा ट्रेंडिंग पॅटर्न आहे. आता इथे पण तुम्ही बघा, आता हा दिवाळीसाठी लागणारे आपल्याकडे लाईट्स आहेत. खूप जण अशा प्रकारचे लाईट्स लागतात, तर असे LED light आहेत आपल्याकडे. LED लाईटमध्ये आपल्याकडे सगळ्या पॅटर्न आहेत, कलर रेंज, व्हरायटी, सिम्पल. हे बघा अशा प्रकारे. आणि हे सगळ्याचे रेट जे लागणार आहेत तुम्हाला घर डेकोरेशन करण्यासाठी लागणारे अशा प्रकारचे हार्ट शेपमधले, हे अशावाले रेड लाईटमधले, असे तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी किंवा असं काही घर सजवायला हवं असेल तुम्हाला तर अशा पद्धतीचे, अशा प्रकारे समई, ह्या समईचे लेयर्स अवेलेबल आहेत. किंवा तुम्हाला अशी पट्टी वगैरे काही हवी असेल तर अशी आहे. हे बघा, हे लामण दिवे आहेत किंवा हा पण पॅटर्न आहे, हा एक पॅटर्न आहे बघा. तर अशी व्हरायटी आपल्या इथं अवेलेबल आहे, तुम्ही घेणार तशी तुम्हाला बघायला मिळेल. अशा प्रकारे सेलवरचे मेणबत्त्या म्हणू शकतो, 3 साईजमध्ये होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथं मिळणार आहे, हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये. यासोबतच तुम्हाला पाण्यावरच्या पणत्यासुद्धा अवेलेबल आहेत, ज्यांना बघा अशा प्रकारे सेन्सर असतात, पाणी ओतलं की ते लागणार आहेत अशा पणत्या. तर ही सर्व खरेदी तुम्हाला होलसेलमध्ये इथं करता येणार आहे कंदिलासोबतच.